L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन भाषण. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान, वंदन तयासी करुणिया आज, गाऊ भारत मातेचे गुणगान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, मैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आले. संविधानाने आपल्याला काही मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहेत. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सर्वांनी आपल्या संविधानाचा आदर करायला हवा, तसेच आपल्या कर्तव्याचे पालन करायला हवे. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य. प्रजासत्ताक दिनादिवशी ध्वजारोहण केले जातात. या दिवशी राष्ट्रीय सुट्टी असते. शेवटी मी एवढेच बोलेन की स्वातंत्र्यवीरांना करुणिया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.